गाडी लावा, अधिकारी मॅनेज आहे.
पिण्याच्या पाण्यात दूषिततेचा प्रश्न, वेळेवर मूलभूत सेवा न मिळणे, रस्त्यावरील बेकायदेशीर अतिक्रमण, हडपसर मुंढवा क्षेत्रीय कार्यालयातील प्रशासनाचा बेजबाबदार, बेशिस्त आणि अकार्यक्षम कारभार नागरिकांसाठी त्रासदायक ठरत असून याच निषेधार्थ आज शिवसेनेतर्फे तीव्र आंदोलन करण्यात आलंय. हडपसर परिसरातील शेकडो संतप्त नागरिकांच्या उपस्थितीत हे आंदोलन Shivsena Pune शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या नेतृत्वाखाली पार पडलंय. प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी झाली आणि काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं. विशेष म्हणजे सत्ताधारी पक्षातील महत्त्वाच्या स्थानावर असलेल्या शिवसेनेनेच आपल्या सरकारच्या क्षेत्रीय यंत्रणेविरोधात उघड भूमिका घेतल्यामुळे या आंदोलनाला विशेष राजकीय आणि सामाजिक महत्त्व आलंय. पिण्याच्या पाण्यात दूषिततेचा प्रश्न, वेळेवर मूलभूत सेवा न मिळणे, रस्त्यांवरील बेकायदेशीर अतिक्रमण, बायोमेट्रिक हजेरी प्रणाली बंद, अधिकाऱ्यांची गैरहजेरी आणि हलगर्जीपणा या सर्व मुद्द्यांवर Shivsena, युवासेना, महिला आघाडी आणि अंगीकृत संघटनांनी एकत्र येऊन ठोस आंदोलन छेडलंय. प्रातिनिधिक स्वरूपात आंदोलनकर्त्यांनी भाजीपाला, टी स्टॉल, फ्रूट स्टॉल थेट कार्यालयात आणून ठिय्या आंदोलन केल्यामुळे काही काळ क्षेत्रीय कार्यालयच भाजी मंडईसारखे दिसू लागले होते. प्रमोद नाना भानगिरे यांनी प्रशासनाला इशारा देताना स्पष्टपणे सांगितलंय, जर येत्या 8 दिवसात कामकाज सुरळीत झालं नाही तर Shivsena रस्त्यावर उतरून अधिक तीव्र आंदोलन करेल. या आंदोलनात Shivsena जिल्हाप्रमुख उल्हास भाऊतुपे, उपजिल्हाप्रमुख अमर घुले, शिवसेनेचे इतर पदाधिकारी आणि शेकडो नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रशासनाला जाग येईल का की शिवसेनेच्या पुढील टप्प्यातील आंदोलनाची तयारी सुरू होणार, याकडे आता संपूर्ण परिसराचं लक्ष लागलंय.
करत आहोत. जर एवढं असं एक समज आहे की थोडंसं कारवाईचं प्रमाण कमी आहे, यापुढे अतिरिक्त फोर्स मागून सातत्यपूर्ण कारवाईमध्ये जास्त जोराने आम्ही तीव्रतेने कारवाई करू. अतिक्रमणच्या बाबतीमध्ये अडचण अशी आहे की आपल्याकडे 3 प्रभाग आहेत, 8 समाविष्ट गाव आहेत आणि आपली हडपसर मुंढवा क्षेत्रीय कार्यालयाची जी हद्द पाहता त्याचा विस्तार फार मोठा आहे. त्यामुळे 22, 23, 26 आणि समाविष्ट गावामध्ये आपल्याला जेवढं अतिक्रमणचा स्टाफ अपेक्षित आहे तेवढा स्टाफ आपल्याकडे अवेलेबल नाहीये. त्यामुळे थोडंसं कारवाईमध्ये कमतरता जाणवते, निश्चित आहे. आम्ही आमच्या स्टाफच्या मागण्या देखील कळवलेल्या आहेत. जसं स्टाफवर आल्यानंतर तर आम्ही करूच, पण आता जे रिसोर्सेस अवेलेबल आहेत, MSF असेल, कॉन्ट्रॅक्च्युअल स्टाफ असेल आणि आमचा स्टाफ असेल, त्याच्या माध्यमातून आम्ही सातत्यपूर्ण कारवाई इथून पुढे पण घेऊ.
वर्ष या ठिकाणी प्रशासक म्हणून बसलेला आहे. गेले 3 वर्ष सातत्याने हडपसर मतदारसंघ असेल किंवा Pune महानगरपालिका असेल, या संपूर्ण महानगरपालिकेच्या हद्दीत येणारे सर्व वार्ड ऑफिसर आहे, क्षेत्रीय कार्यालय, त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रम होत आहे. गाड्या रोडवर लावल्या जातात आणि वेगवेगळ्या प्रकारचे कालचे फोटो या ठिकाणी आलेले आहे. बाजीवाले रोडवर बसतात, पथारी व्यवसाय सगळे रोडवर बसतात, त्याचबरोबर जड वाहतूक सगळे रोडवर लागते, मग लोकांना यायला जागा नाही. अनेक वेळा प्रशासनाला सांगून सुद्धा प्रशासन या ठिकाणी दुर्लक्ष करते. तुम्ही म्हणले आमचे सत्ता आहे, मी गेले 4 दिवस ह्या सर्व गोष्टीसाठी Pune महापालिकेच्या आयुक्तांना फोन करतोय की आमचे सर्व Pune शहरातल्या सर्व शिवसैनिकांना त्या ठिकाणी भेटायचंय. Pune शहरातल्या ज्या काही रोजच्या ज्या घटना घडतात त्यांच्या PA ला सांगितलं, अजूनपर्यंत त्यांनी टाइम दिला नाही. परंतु ही जी आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे, तुम्ही संपूर्ण Pune शहरात हडपसरमध्ये फिरत असताना सगळीकडे सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये जे होणार आहे ते अतिक्रम, त्याच्यावर पथारीवाले अनेक वेळा अतिक्रमच्या गाड्या त्यात अगोदरच त्यांना सांगितलं जातं, जिथं बसतात त्यांना की आम्ही येतोय तुम्ही गाडी घ्या. असा अंधधुंदी कारभार हा संपूर्ण Pune शहरात चाललेला आहे. हडपसर मतदारसंघापुरता हे मोर्चा नसून येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण 15 क्षेत्रीय कार्यालयामध्ये Pune शहराच्या वतीने शिवसेनेच्या वतीने केलं जाणार आहे.
ए, खाली घे ना हवा.
मोठ्या प्रमाणामध्ये ड्रेनेजमध्ये जो घोटाळा होतोय, ड्रेनेज तसंच्या तसं ड्रेनेजची झाकणं त्या ठिकाणी असतात, त्या ठिकाणी ड्रेनेज तुंबलेलं जातं.
चेहरा दिसेना. खाली घे ना थोडं.
गेल्या पावसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हडपसरमध्ये संपूर्ण भागामध्ये सगळे ड्रेनेज तुंबले गेले होते. मोठ्या प्रमाणामध्ये दूषित पाणी येतंय, त्याला जबाबदार कोण आहे? जर प्रशासनच काम करत नसेल तर आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला, शिवसैनिकांना या ठिकाणी रोडवर उतरावं लागतं. त्याचबरोबर कचऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा होतोय. कमी लोकांचे जे Pune महानगरपालिकेने पथारी व्यवसाय वाढलेला आहे, त्याचबरोबर अतिक्रम रोडवर वाढलेला आहे. त्यासाठी कुठेतरी हे प्रशासन जागा झाले पाहिजे, प्रशासनाने याची दखल घेतली पाहिजे, म्हणून आम्ही Shivsena पक्षाच्या वतीने या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. बायोमेट्रिक मशीन 3-3 महिन्यापासून बंद आहे, हाजऱ्या वेळेवर कशा लावतात ते सगळा घोटाळा आहे, त्यासाठी आंदोलन केलेलं आहे.
मोठा पोलीस बंदोबस्त आहे, तुम्ही मध्ये जाणार आहे का?
त्यामुळे 8 दिवसात जर प्रशासनाने या सगळ्या गोष्टी केल्या नाही तर आयुक्ताच्या दारामध्ये आम्ही सर्व हातगाड्या घेऊन आयुक्ताच्या कार्यालयाला टाळा लावणार आहे आणि आम्ही आज आयुक्त आणि संबंधित अधिकारी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत उठणार नाही.
बऱ्याचशा ज्या समस्या होत्या की अतिक्रमण असेल, काय ड्रेनेजच्या समस्या असतील किंवा रस्त्यावरचे खड्डे असतील आणि जी नवीन गावं जी आपल्या हडपसर क्षेत्रीय कार्यालयामध्ये समाविष्ट झालेली आहेत त्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरचा जो काही प्रश्न आहे त्या संदर्भातच्या मागण्यासंदर्भातचा हा नियोजन होतं. त्याच्यामध्ये पूर्वी माननीय आयुक्त कार्यालय आणि आमची Pune महानगरपालिकेमार्फत इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भात बऱ्याचशा स्तरावर त्या आमच्या स्तरावर त्या काय कारवाई करायची, बजेट असेल किंवा काही आमच्या मंजुरी असतील तर त्या स्तरावर सुद्धा आमची कारवाई चालू आहे. आता क्षेत्रीय स्तरावरच्या ज्या काही आमच्या मागण्या आहेत की ज्या आम्हाला तातडीने करता येतील त्या प्रथम टप्प्यात आम्ही नक्कीच त्यांच्या निवेदनाला एक सकारात्मक प्रतिसाद म्हणून पहिल्या टप्प्यात करणार आहोत. दुसऱ्या टप्प्यात जी त्यांची मागणी आहे की आमचे वरिष्ठ स्तरावर एक बैठक लावावी, माननीय आमचे आयुक्त महोदय यांच्या समवेत एक हडपसर क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत ज्या ज्या काही समस्या असतील या संदर्भात एक त्यांची एक मागणी अशी होती की त्या स्तरावर एक बैठक लावावी. तर त्या संदर्भात सुद्धा आम्ही आता जे काही वरिष्ठ स्तरावरचे जे काही प्रश्न असतील की ज्याच्यावर काही मंजुरी असतील, काही बजेटची वित्तीय तरतुदी जे काही समस्या असतील तर त्या संदर्भात माझं झोनल उपायुक्त म्हणून मी माननीय आयुक्त महोदय, आमचे माननीय अतिरिक्त आयुक्त महोदय यांच्याशी चर्चा करून त्या स्तरावर सुद्धा त्या समस्या कशा निकालात काढता येतील त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि नक्कीच त्यांचे जे काही समस्या आहेत हडपसरच्या त्याला नक्कीच प्रशासनामार्फत सकारात्मक प्रतिसाद दिला जाईल आणि नागरिकांच्या दृष्टीने जे काही सोयीचे होईल ते नक्कीच केले जाईल. बघा, आता क्षेत्रीय कार्यालयाचा तो प्रश्न आहे. बऱ्यापैकी क्षेत्रीय कार्यालयामध्ये काही जे काही आपले काही समजा काही तक्रारी असतील त्या संदर्भातले नक्की क्षेत्रीय कार्यालय त्याच्यावर तपासणी केली जाईल. तपासणी समजा एखादा कोण दोषी असेल तर त्याच्यावर नक्कीच कारवाई आमच्या स्तरावर करून.
10वी 12वी पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रात हवंय उज्ज्वल भविष्य आणि 100% रोजगार. मग निवडा केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. प्रगत तंत्रज्ञान, दर्जेदार शिक्षण आणि कौशल्यपूर्ण प्रशिक्षण एकाच ठिकाणी. हो, आम्ही घेतो तुमच्या कौशल्य विकासाची जबाबदारी आणि आमचे विद्यार्थी सरकारी, खासगी हॉस्पिटल आणि नामांकित लॅबमध्ये कार्यरत. आजच प्रवेश घ्या. केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट, शिक्षण, कौशल्य आणि रोजगारांचं विश्वसनीय नाव.